नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतील, विघ्न येत असतील, मोठमोठ्या संकटांना तुम्हाला जर सामोरं जावं लागत असेल तर तुम्हाला या मिठाची चतुर्थी व्रत करायचं आहे. तर हे अत्यंत दुर्मिळ असं खूप कमी लोकांना माहीत असलेलं व्रत हे आहे. तर या व्रताची सुरुवात कधी करावी? तर येत्या अठरा अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे संकष्टी चतुर्थी. तर तुम्ही कोणत्याही महिन्याच्या संकष्टी चतुर्थीपासून ही या व्रताला सुरुवात करू शकता. अंगारकी चतुर्थीपासून देखील हे व्रत तुम्ही सुरू करू शकता. एकवीस द एकवीस संकष्टी चतुर्थी हे व्रत केलं जातं. पहिल्या चतुर्थीला तुम्हाला संकल्प करायचा असतो. चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं आणि ताम्हणामध्ये गणपतीची मूर्ती घेऊन पाण्याने आणि पंचामृतानं अभिषेक करावा. अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं असतं आणि अभिषेक करायचा असतो. पूजा करणाऱ्याने अंगावर लाल रंगाचं वस्त्र घालायचं. आता हे व्रत कोण करू शकतं? तर पुरुष किंवा स्त्रिया कोणीही हे व्रत करू शकतं. आता जेव्हा आपण व्रत करतो तेव्हा आपण लाल वस्त्र धारण करायचं. मग यामध्ये तुम्ही लाल रंगाचा ड्रेस, साडी, शर्ट काहीही घालू शकता. त्याच्यानंतर पूजेमध्ये जे काही आपण फुलं, गंध, अक्षदा वाहणार आहोत ती सर्व लाल रंगाची म्हणजेच तांबड्या रंगाची असावीत. पूजेमध्ये उपचार अर्पण करत असताना आपण सर्वप्रथम ओम लंबोदराय नमः म्हणून गंध लावावा. जी आपल्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल त्या मूर्तीला आपण अभिषेक करायचा आहे आणि ओम लंबोदराय नमः म्हणून गंध लावायचा. ओम कामरूपाय नमः म्हणून अक्षदा व्हायच्या. ओम सिद्धी सिद्धिप्रदाय नमः, ओम पुष्पम सर्वार्थ सिद्धम नमः म्हणून फळं व्हायची. ओम शिवप्रियाय नमः म्हणून वस्त्र व्हायचं. ओम गणाधिपाय नमः म्हणून उपवस्त्र व्हायचं. ओम गजमुखाय नमः म्हणून धूप वा धूप दाखवायचा. नंतर ओम मूषकवाहनाय नमः म्हणून दीप दाखवायचा. ओम विप्रनाथाय नमः म्हणून नैवेद्य आणि शेवटी ओम धनदाय नमः म्हणून दक्षिणा अर्पण करावी. आता ही पूजा करत असताना आपल्याला अतिशय साधी सोपी असं पू व्रत आहे. उपवास करायचा आहे बघा या व्रताच्या दिवशी. महिला असतील, पुरुष असतील, कोणी असेल तरी या व्रताच्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. एका पाटावरती किंवा चौरंगावरती लाल रंग वस्त्र लाल रंगाचं वस्त्र अंथरून त्याच्यावरती तुम्हाला आपल्या घरात असणारी गणपती बाप्पांची मूर्ती अभिषेक करून त्याच्यानंतर स्थापना करायची आहे.
त्याच्यानंतर ओम गं गणपते नमः असा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आता आपल्याला नैवेद्य काय दाखवायचा आहे बघा. नैवेद्य आपल्याला एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. ज्याप्रमाणे आपण संकष्टी चतुर्थीचं व्रत करतो अगदी त्याप्रमाणेच आपल्याला हे व्रत करायचं आहे. फक्त याच्या या व्रतामधली एक वेगळी गोष्ट ती तुम्हाला मी पुढे सांगणार आहे काय करायची आहे ती. तर नैवेद्यामध्ये एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवायचा, कोणतीही गणेशाची आरती करायची आणि आरती झाल्याच्या नंतर मग आपण गणपती बाप्पांना साष्टांग नमस्कार घालायचा. देव्हाऱ्यात जिथे गणपती आपण ठेवणार असतो तिथं सर्वप्रथम अक्षदा ठेवायच्या आहेत, त्यानंतर जास्वंदीचं लाल फूल आणि एकवीस दुर दुर्वांची जुडी एक आपण अर्पण करायची आहे आणि त्यानंतर देवासमोर आपण साखर ठेवायची. चतुर्थीच्या दिवशी नेहमीप्रमाणे संपूर्ण दिवस उपवास करावा आणि या उपवासाला तुम्ही साबुदाणा खिचडी, भगर, वेफर्स असे कोणतेही पदार्थ खाऊ नयेत, कारण ही मिठाची चतुर्थी असल्याने दिवसभर मिठाचे सेवन करायचे नाही. दिवसभर तुम्ही चहा, दूध, फळं खाऊ शकता, फक्त या दिवशी तुम्हाला मिठाचं सेवन करायचं नसतं. हे या उपवासाचं, या व्रताचं खरं महत्त्व आहे. हे व्रत चंद्रोदयाला सोडायचं असतं. चंद्रोदयापूर्वी कधीही हा उपवास सोडू नये. ज्याप्रमाणे आपण संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय झाल्याच्या नंतर चंद्राची पूजा करून उपवास सोडतो त्याचप्रमाणे हा सुद्धा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. नेहमीप्रमाणे रात्री चंद्राची ओवाळणी करायची, त्याच्यानंतर चंद्राला नैवेद्य दाखवायचा, नंतर चंद्रदर्शन करून चंद्राला अर्घ्य म्हणजे पाणी अर्पण करायचं, गंध, अक्षदा, फुलं व्हायची आणि त्याची पूजा करायची चंद्राची. ओम रोहिणीनाथाय नमः म्हणून नमस्कार करायचा. मिठाची चतुर्थी व्रत करताना एकवीस मोदक बनवणं आवश्यक आहे. यामध्ये तुम्ही उकडीचे मोदक बनवू शकता किंवा तळणीचे मोदक बनवू शकता. कोणत्याही पद्धतीने तुम्ही एकवीस मोदक हे बनवायचेच आहेत. आता एकवीस मोदकांपैकी वीस मोदकांमध्ये तुम्हाला ओल्या नारळाचं आणि गुळाचं सारण घालायचं आहे. आता मी तुम्हाला सांगितलं बघा अगोदरच, या संकष्टीमध्ये विशेष असं काय आहे, तर या मिठाच्या चतुर्थी व्रतामध्ये हा विशेष महत्त्वाचा भाग आहे, तो म्हणजे आपल्याला वीस नारळा वीस मोदकांमध्ये ओल्या नारळाचं गुळाचं सारण घालायचं आहे आणि एकच मोदक असा बनवायचा आहे ज्यामध्ये तुम्ही पिठात फक्त मीठ घालायचं आहे. उकड घेतल्यानंतर आपण काय करायचं बघा, एकवीस नारळाचे आणि मिठाचा एक असं आपण एकवीस मोदक एकत्र करून घ्यायचे. ठीक आहे, कोणताही मोदक वेगळा ठेवायचा नाही, उगाच तो मोदक वेगळा दाखवण्याची कोणतीही खूण ठेवायची नाही. आणि बघा आपल्याला हा मोदक जो मिठाचा आहे तो असा ठेवायचा आहे की आपल्याला ओळखता नाही आला पाहिजे की तो फक्त मिठाचा आहे असा. हेच तर या व्रताचं महात्म्य आहे. म्हणून चंद्रोदयाच्या वेळी गणपतीची पूजा करून घ्यायची. या एकवीस मोदकांचा नैवेद्य जो आपण बनवलेला आहे तो गणपती बाप्पांना दाखवायचा. गणपतीची आरती करायची आणि आरती झाल्यानंतर मग उपवास सोडताना आपण काय करायचं बघा, जमिनीवर बसायचं, एक आसन घ्यायचं आणि त्या आसनावरती आपण उपवास सोडण्यासाठी बसायचं. मैत्रिणींनो लक्षात घ्या, कोणताही उपवास असेल तर तो सोडताना आपण कधीही जमिनीवर बसू नका. उपवास सोडताना नेहमी आसन घ्या. आता उपवास सोडताना एकवीस मोदक घ्यायचे आणि एक एक मोदक आपण स्वतः खाण्यास सुरुवात करायची. आता मोदक खाताना ज्यावेळी तुम्हाला मिठाचा मोदक येईल ना त्यावेळी तो तुमचा शेवटचा घास असेल, त्यानंतर तुम्ही जेवण करू नका. उपवास सोडताना कोणाशीही बोलू नका. शिल्लक राहिलेले मोदक तुम्ही तुमच्या घरातल्यांना घरच्यांना प्रसाद म्हणून देऊ शकता. बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला हे मोदक तुम्ही द्यायचे नाहीत. आता तुम्हाला या ठिकाणी मला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की चैत्रातल्या संकष्टीला विकट संकष्टी चतुर्थी, वैशाखात येणाऱ्या चतुर्थीला एकदंत आणि ज्येष्ठ च ज्येष्ठ कृष्ण चतुर्थीला कृष्ण पिंगल चतुर्थी अशी नावं आहेत बघा. आषाढातल्या संकष्टीला गजानन संकष्टी चतुर्थी असं म्हणतात आणि श्रावण कृष्ण चतुर्थीला हेरंब चतुर्थी व बहुला चतुर्थी ही नावं आहेत. तर विघ्नराज चतुर्थी भाद्रपद महिन्यात येते आणि अश्विन महिन्यामध्ये अश्विन वद्य चतुर्थीला वक्रतुंड संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी करवा चौथसुद्धा असतो बघा. कार्तिकीतल्या संकष्टीला गणाधिपती चतुर्थी असं नाव आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या चतुर्थीला आखुर चतुर्थी असं नाव येतं. पौष महिन्यातल्या संकष्टीला लंबोदर संकष्टी चतुर्थी किंवा संकट चौथ ही नावं आहेत. तर माघ महिन्यात द्विजप्रिय संकष्टी तर फाल्गुन महिन्यात भालचंद्र चतुर्थी अशी नावं आहेत. हे व्रत स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. स्त्रियांची अडचण असेल तर मात्र एक चतुर्थी अर्थातच वाढवावी. आता तुम्हाला एकवीस चतुर्थी हीच सेवा करायची आहे, हे व्रत करायचं आहे आणि हे व्रत करत असताना तुम्हाला फक्त पूजा मांडणी करायची नाही आहे, तर गणपती अथर्व शीर्षाचं सोळा वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. सोळा वेळा किंवा एकवीस वेळासुद्धा तुम्ही पठण करू शकता. तसंच गणेश मंत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे आणि एकशे आठ वेळा ओम गंगणपते नमः या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जप करायचा आहे. तर मैत्रिणींनो, फक्त तुमचे काही मासिक धर्म वगैरे सुतक आला असेल, मासिक धर्म असेल तर त्या वेळेमधील जी संकष्टी चतुर्थी येत आहे ती फक्त तुम्ही करायची नाही. त्याच्यानंतर पुढची चतुर्थी तुम्ही निश्चितच करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला एकवीस संकष्टी चतुर्थी हे व्रत करायचं आहे. या व्रतामुळं तुमच्या जीवनातील मोठ्यातलं मोठं संकट किंवा मोठ्यातली मोठी समस्या दूर होण्यास मदत होते. तर मैत्रिणींनो, ही झाली काही छोटीशी माहिती मिठाची चतुर्थी व्रत या बद्दलची. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम गंगणपती.